दीपावलीच्या वैष्णव खंड स्कंद पुराणामध्ये सात दिवसाच्या दीपावलीचं वर्णन केलं, सर्वांना ज्ञात आहे. आणि त्याचं एवढं मोठं प्रगतशास्त्र आहे, जितकं जितकं आम्हाला ज्ञात आहे तितकं तितकं आम्ही पाळतो. काल दीपावली संपन्न झाली. ही दीपावली जवळपास सहा दिवसाची आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल. अश्विन कृष्ण द्वादशीपासून याची सुरुवात होते, ज्याला धर्मशास्त्रामध्ये वसुबारस किंवा गायगोऱ्याची बारस म्हणतात. वसुबारस किंवा गायगोऱ्याची बारस म्हणतात, म्हणजेच गोवत्स द्वादशी. पृथ्वीचे दोन प्रकार सांगितलेले आहे, त्यामध्ये गाय ही पृथ्वी आहे आणि गायीला जंगम पृथ्वी असं म्हटलेलं आहे. आणि ही जी पृथ्वी आहे ज्याच्यावरती चराचर जगताची स्थापना आहे, याला स्थावर पृथ्वी असं म्हणतात. म्हणून पृथ्वीच्या उपकारातून उत्तीर्ण होण्याचा दिवस गोवत्स द्वादशी आहे. म्हणून आपण जरी शहरात राहत असलो तर प्रत्येकाचं आद्य कर्तव्य आहे त्या दिवशी आपण आपल्या गावाकडे शेतामध्ये जाऊन गायीची विधिवत पूजा करावी, गायीचं पाद प्रक्षालन कुंकुम तिलक करावं, गायीच्या चरणावरती जल अर्पित करावं, गायीला कुंकू हळद अक्षत वगैरे वाहून गायीच्या पाठीवरती एक वस्त्र घालावं, गायीला कंठी लावावी, गायीला हार आणि जे काही मंत्र आपल्याला ज्ञात असतील ते मंत्र म्हणून गरुड पुराणामध्ये त्याचे मंत्र आलेले आहेत. नमो गोभ्यं श्रीमतीभ्यं सौरभे इभ्य ऐवच नमो ब्रह्मसुताभ्यश्च पवित्राभ्यो नमो नमः. यया सर्वमिदं व्याप्तं जगतस्तावर जंगमं ताम धेनुशीर्षा वंदे नमामि प्रणमाम्यहम. प्रदक्षिणा करायची, दही भाताचं भोजन द्यायचं गाईला, असा गोवत्स द्वादशीचा तो दिवस आहे. त्यानंतर आहे धनत्रयोदशी. श्रीमद भागवताच्या सहाव्या स्कंदामध्ये जी समुद्र मंथनाची कथा आलेली आहे, त्याच्यामध्ये अश्विन कृष्ण त्रयोदशीला संध्याकाळच्या वेळेला भगवान विष्णू धन्वंतरी रूपामध्ये अवतीर्ण झाले. जेव्हा अवतीर्ण झाले तर त्यांच्या हातामध्ये अमृत कुंभ होता. एकीकडनं सोन्याची रास प्रकट झाली आणि एकीकडनं चांदीची रास प्रकट झाली. म्हणून ज्या लोकांना सोनं आणि चांदी खरेदी करायची आहे ती वास्तविक पाहता धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करायला सांगितलेली आहे. आपण दिवाळीला जी पूजा करतो ना सोन्या आणि चांदीची, ती खरी पूजा वास्तविक स्कंद पुराणामध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी सांगितली. धनाची, त्याच्यानंतर चांदीची, रत्नांची, पैशांची काही खरेदी करायचं असेल तर ते धनत्रयोदशीच्या दिवशी. धनत्रयोदशी म्हणजे धनाला स्थिर करणारी ती आहे धनत्रयोदशी. तो झाला धनत्रयोदशीचा दिवस. शांतता राखा. स तिसरा दिवस आहे दिवाळीचा नरका चौदस, नरका चतुर्दशी. श्रीमद भागवताच्या दहाव्या स्कंदामध्ये त्याचं वर्णन पाहायला सापडतं. भगवान श्रीकृष्णांनी आपली पत्नी सत्यभामा हिला सोबत घेऊन अश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी म्हणजेच ब्राह्मी मुहूर्तावरती गरुडावरती ते आरूढ झाले आणि प्राग ज्योतिषपूर नावाच्या नगरीवरती त्यांनी काय केलं, आक्रमण केलं. जिथे एक भौमासूर नावाचा राक्षस राहत होता. भगवंतानं त्याचा वध केला अश्विन कृष्ण चतुर्दशीला, म्हणून त्याला नरक चतुर्दशी नरकासूर नाव पडलं. त्याचं खरं नाव भौमासूर, म्हणजे तो भूमीतून प्रकट झाला होता. त्यांना देवमाता आदितीचे कुंडलही चोरून आणलेले होते आणि वरुणाचा छत्रही युद्ध करून हिसकावून आणला होता. तर त्याला शासन करण्याकरता एवढंच नाही तर सोळा हजार शंभर राजकुमारींना ज्यांचे विवाह झाले नव्हते त्यांनी बंदीशाळेमध्ये बंदिस्त केलं होतं. भगवान श्रीकृष्णांनी त्याच्या त्याला दंड करण्याकरता, त्याला शासन करण्याकरता त्याच्या नगरावरती जेव्हा आक्रमण केलं, त्या दोघांमध्ये खूप वेळ जेव्हा द्वंद्व द्वंद्व झालं, युद्ध झालं, तर चक्र जेव्हा सुदर्शन भगवंतांनी काढलं तर त्याला माहिती होतं भगवंताच्या सुदर्शन चक्रासमोर कोणीही टिकाऊ धरू शकत नाही. म्हणून त्यांनी भगवंताची क्षमा मागितली, तुमच्या हाताने मी आज मरतोय, मला काहीतरी चांगलं वरदान द्या. म्हणून भगवंतानं सांगितलं, माझ्या हातानं आज तुझा वध होतोय, परंतु मी एक तुला चांगलं वरदान देतो. आज आहे अश्विन कृष्ण चतुर्दशी, आजच्या दिवसाला मी नरक चतुर्दशी नाव देतो. जे लोक सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी उठून अंगाला उठणं सुवासिक तेल लावून घरच्या स्त्रिया घरच्या पुरुषांचं औक्षण करणार नाहीत, त्यांना कुंकुम तिलक करणार नाही आणि सूर्योदयापूर्वी ज्या घरामध्ये स्नान होणार नाही ते सगळेजण नरकाचं दर्शन करतील. म्हणून याला नरक चतुर्दशी असं म्हणतात. म्हणजे जे लोक सकाळी सूर्योदयाच्या आधी स्नान करत नाही त्याला म्हणतात नरक चतुर्दशी, अशा पद्धतीने. आणि याच नरक चतुर्दशीच्या दिवशी घरच्या स्त्रियांनी घरच्या पुरुषांना सुवासिक उठणं, तेल तर लावायचंच असतं, कुंकुम तिलक तर करायचाच असतो. पुन्हा त्यांची अर्धी आंघोळ झाल्यानंतर त्यांना दिव्या कणकेच्या दिव्यानं ओवाळायचं असतं आणि पायाला खोबरं लावायचं असतं आणि आंघोळ घालायची असते. हा झाला स्त्रियांचा आणि पुरुषांचा भाग. याच्या व्यतिरिक्त घरामधले जेवढे पुरुष आहेत त्यांनी स्कंदपुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायचे. आता तीळ कोणी टाकायचे? ज्या पुरुषांचे वडील हयात नाही आहेत, वडिलांचं देहावसन झालेलं आहे, तर ज्या लोकांचे वडील पित्र झालेले आहेत अशा लोकांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून आंघोळ करायची आहे नरक चतुर्दशीच्या दिवशी. ज्या लोकांचे वडील नाही आहेत त्यांनी तीळ टाकून आंघोळ करायची आहे आणि ज्यांचे वडील हयात आहेत, म्हणजे ज्यांचे वडील आहेत जिवंत, त्यांनी पाण्यामध्ये तांदूळ टाकून आंघोळ करायची आहे, असं वर्णन आहे. आणि हे आम्ही सगळं करतो बरं का, आम्ही करतो तेव्हा म्हणजे हे सगळं मी गोवत्स द्वादशीपासून पूर्ण आम्ही फॉलो करतो.
आणि मग आंघोळ झाल्यानंतर पुन्हा बाहेर यायचं स्नान करून. वडिलांनी आणि मुलांनी सोबत यमाचे चौदा नावं घ्यायचे आहे. आणि धर्मशास्त्रामध्ये कर्मकांडामध्ये जे पित्रांचे मंत्र आलेले आहेत, ते पित्राचे तर्पणाचे जे चौदा मंत्र आलेले आहेत, त्या तर्पणाच्या चौदा मंत्रांनी भगवान यमाचं एक एक नाम घेऊन यम भगवंताला तर्पण करायचं आहे. याला म्हटलेलं आहे नरक चतुर्दशी. त्यातली त्यात पुन्हा दीपावली. आता दिवाळीच्या दिवशी काय आहे? दिवाळीचा सण अर्थात दीपा अधिक वली. वली म्हणजे विस्तार, वली म्हणजे व्यापकता, वली म्हणजे युटिलायझेशन आणि दीप म्हणजे प्रकाश. दीपावलीचा सण सनातन हिंदू धर्म धर्मामध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दीपावली सनातन हिंदू धर्माचा अतिशय महत्त्वाचा उत्सवच नाही, महत्त्वाचा सणच नाही. त्या दीपावलीचा अर्थ असा आहे की जो दीपावलीच्या दिवशी या दीपावलीला साजरं करतो त्याचा अर्थ असा होतो, दीपावली साजरा करणाऱ्या व्यक्तीचं जीवन प्रकाशमान होतं, गतिमान होतं, उच्चमान होतं, आनंदमय होतं. म्हणून दीपावलीच्या दिवशी सकाळी पुन्हा विधिवत काय मांगलिक स्नान करून, अभ्यंग स्नान करून, अंगाला तेल उटणं लावून संध्याकाळी ज्यांच्या घरामध्ये पैशाची चणचण आहे, पैशाची तंगी आहे, पैशावरनं या ठिकाणी मानसिक दौर्बल्य आलंय, मानसिक स्थिती खराब होते आहे, तर स्कंद पुराणामध्ये सांगितलंय दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी आणि कुबेराचं पूजन सांगितलेलं आहे. बरोबर आहे का? तर अमावस्येच्या दिवशी ती पूजा आहे ना. जवळपास चित्रा नक्षत्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये दिवाळी असते, एखाद्या वेळेस स्वाती नक्षत्रामध्ये, स्वाती नक्षत्रामध्ये दीपावली उत्तर भारतामध्ये असते. आता तो विषय मी इथे सांगत बसत नाही. तिकडे जी दिवाळी आहे ती कार्तिकामध्ये आहे, आपल्याकडे ती अश्विन कृष्ण अमावस्येला असते. तो फार मोठा तो संवत्सराचा भेद आहे, शकाचा भेद आहे, ते नंतर कधीतरी आपण डिटेलमध्ये त्याची चर्चा करू. पंधरा दिवस तिकडे पंचांग पुढे चालतं, पंधरा दिवस आपल्याकडे मागं असतं. लक्ष्मी कुबेराची साधारणपणे आपण पूजा करतो, बरोबर आहे. पण ज्यांना वास्तविक आपल्या घरामध्ये असं वाटतं की पैसा जास्ती येत नाही, येतोय टिकत नाही, म्हणजेच याचा अर्थ लक्ष्मी आपल्याकडे स्थिर होत नाही, ती अस्थिर आहे आपल्याकडे. तर अस्थिर लक्ष्मीला स्थिर करण्याकरता दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनामध्ये काय करा म्हटले, कमळाचे जे फुलं आहेत ना, कमळाच्या फुलांच्या पाकळ्याची शय्या करायला, हे स्कंद पुराणात वर्णन आहे, वैष्णव खंडामध्ये ते दीपावली प्रकरण आलंय पूर्ण. अश्विन कृष्णा द्वादशी ते कार्तिक शुक्ला द्वितीया माने की भाईदूज म्हणजेच भाऊबीज पर्यंत सहा दिवसाचा क्रम आहे. तर दीपावलीच्या दिवशी संध्याकाळी कमळाच्या फुलांच्या पाकळ्यांची शय्या करायची आणि त्या शय्येवरती माता लक्ष्मीला ठेवून पूजा केल्यानं अस्थिर लक्ष्मी स्थिर होते असं वर्णन आहे. लक्ष्मी कौस्तुभम पारिजातक सुरा धन्वंतरी चंद्रमा गावा कामदुधो सुरेश्वरा रंभाजी देवांगणा अश्वो सप्त मुखोद्विषम हरिधनो शंकामृतम चाबुधे रत्नाणीह चतुर्दशम प्रतिदिने कुर्यात सदा मंगलम.
असं वर्णन आहे. आणि मग दिवाळीच्या दिवशी दुपारी पुन्हा जेवण करताना सांगितलं, आपण घरी दीपावलीच्या दिवशी जो सकाळी नैवेद्य करू देवाला, तो नैवेद्य दाखवल्याच्या नंतर ते जेवण फक्त आपल्या घरच्यांनी करायचं आहे. ते जेवण आपण फक्त रोगी लोकांना द्यायचं आहे, भिक्षा मागणाऱ्या लोकांना द्यायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जे बाल गोपाल आहेत त्यांना द्यायचं आहे. याच्या व्यतिरिक्त दिवाळीच्या दिवशी पाहुणा जेवायला बोलवायचा नाही असं वर्णन आहे. चुकू नाही. ते जेवण फक्त रोग्यांना द्यायचं आहे, बालगोपालांना द्यायचं आहे आणि घरच्या लोकांना द्यायचं आहे. त्याच्यानंतर दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी ही सगळी पूजा लक्ष्मी कुबेराची झाल्यानंतर नूतन वस्त्र परिधान करून ब्राह्मणाचं दर्शन घ्यायला सांगितलंय, ब्राह्मणांना दान द्यायला सांगितलंय, दक्षिणा द्यायला सांगितले. विधिवत जे लोक ब्राह्मणाच्या हातानं पूजा करत असतील, नसतीलही करत, त्याच्या व्यतिरिक्त आई वडिलांचं दर्शन घेऊन दक्षिण दिशेला पित्राला नमस्कार सांगितलंय दिवाळीच्या दिवशी. आणि नवीन वस्त्र धारण करून जिथे जिथे आपल्या घरात तर दिवे लावायचेच आहेत जरूर, पण जिथे जिथे दिवे लागले नाही, उदाहरणार्थ स्मशानभूमीमध्ये जर का दिवा लागला नसेल दिवाळीच्या दिवशी, स्कंदपुराण सांगताय, तर स्मशानभूमीमध्ये आपण आवर्जून दिवा लावला पाहिजे. आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावला पाहिजे दिवाळीच्या दिवशी. त्याचबरोबर पिंपळाच्या आणि तुळशीच्या झाडाखाली दिवा लावला पाहिजे. सर्पाच्या वारुळाजवळ दिवा लागला पाहिजे. जो चौक असतो मेन आपला, चौकामध्ये जर का कोणी दिवा लावायचं विसरलं असेल तर तिथेही आपण दिवा लावला पाहिजे. एखादं बंद घर असेल, आपल्या गल्लीत असेल ते घर, तर त्या घरामध्ये जर का देवाचा वास त्या दिवशी नसेल तर स्मशानाच्या भावना तिथे प्रकट होतील. म्हणून बंद घरामध्ये सुद्धा आपण एक सामाजिक आपली काहीतरी कर्तव्य आहेत, म्हणून तिथे सुद्धा आपल्याला दिवा लावायला सांगितलेला आहे. हे झालं दीपावली. आता दीपावलीच्या दिवशी आजचे महत्वाचे दोन दिवस. दीपावली म्हणजे अश्विन कृष्ण अमावास्या संपली की लगेच कार्तिक महिना लागलाय. तसा तो काल संध्याकाळी साडेपाचलाच लागलाय, पण आजपासून, कारण की सूर्यानं पाहिलेली तिथी ही ग्राह्य धरल्या जाते ज्योतिषशास्त्रामध्ये. लक्षात येत आहे का? सूर्यानं पाहिलेली तिथी ही पूर्ण समजल्या जाते, नाही तर ती क्षय होत असते. तसं आज कार्तिक शुक्ल प्रतिपदा लागलेली काल संध्याकाळीच आहे साडेपाचला, पण धराव आज लागेल आपल्याला. म्हणून आज कार्तिक शुक्ल प्रतिपदा अर्थात दिवाळी पाडवा, साडेतीन मुहूर्तापैकी एक अर्धा मुहूर्त आहे. साडे अक्षय तृतीया पूर्ण आहे. आत्ता जो दोन तारखेला झाला विजयादशमी पूर्ण आहे. आणखीन चैत्र शुक्ल पाडवा म्हणजेच गुढीपाडवा पूर्ण आहे. आणि आजचा जो आहे तो अर्धा मुहूर्त आहे. या मुहूर्तावर काही करा, पंचांग पाहण्याची आवश्यकता नाही. जात असाल गुरुजीकडे चांगलं आहे. तर आजच्या दिवशी, आजच्या या पाडव्याच्या दिवशी बलिप्रतिपदा, बलीची पूजा का? तर भगवान विष्णूंनी श्रीमद भागवताच्या अष्टम स्कंदामध्ये वामनाचं रूप धारण करून दानशूर बलीला जी तीन पावलं भूमी दान मागितली, ती तीन पावलं भूमी ती तीन पावलं भूमी मॅथेमॅटिक गणिताच्या गणिताच्या दृष्टीनं किंवा भूगोलाच्या दृष्टीनं तो दिवस कोणता होता माहिती आहे का? अश्विन कृष्ण चतुर्दशी, अश्विन कृष्ण अमावस्या आणि अश्वि कार्तिक शुक्ल प्रतिपदा या तीन दिवसामध्ये भगवान वामनानं तीन पावलं भूमी मोजली होती.
दिवाळीचा दिवस होता तो. अश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी भगवान वामन बलीकडे गेले. बली म्हटला मी तीन पावलं भूमी दान देतो. तर अश्विन कृष्ण चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूनं पहिल्या पावलानं जमीन मोजली. अश्विन कृष्ण अमावास्या म्हणजे दिवाळीच्या दिवशी दुसऱ्या पावलानं जमीन मोजली. आणि आजचा दिवस कार्तिक शुक्ल प्रतिपदा म्हणजेच बली प्रतिपदा, अर्थात दिवाळी पाडवा, अर्थात साडेतीन मुहूर्तापैकी एक अर्ध मुहूर्त, या दिवशी अर्ध पाऊल भूमी म्हणजे जागा नाही राहिली तर बलीच्या डोक्यावर पाय दिला आणि द्वारपाळ बरी द्वारी झाला. बळीला या ठिकाणी पाताळाचा राजा केलं, सात चिरंजीवापैकी एक केलं. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमंत बिभीषणः कृपाः परशुरामश सप्तेता चिरजीविनः, पद्मपुराणातला श्लोक आहे. मग बली म्हटला देवा एक तर मला मारा, मला जिवंत कशाला ठेवलं, मला अमर कशाला ठेवलं? नाही नाही तुला अमर ठेवलं. मग एक काम करा भगवंता, या तीन दिवसामध्ये तुम्ही माझ्याकडनं तीन पावलं भूमी दान घेतली आहे ना, तर या तीन दिवस प्रत्येक वर्षी हे जे तीन दिवस आहे दिवाळीचे, कोणते? नरक चतुर्दशी, दिवाळी म्हणजे लक्ष्मीकुमार पूजन आणि बलिप्रदा म्हणजे अर्थात दिवाळी पाडवा. आजचा दिवस बलिप्रतिपदा, दिवाळी पाडवा, या तीन दिवस या पृथ्वीवरती माझं राज्य असावं. भगवान म्हणाले यथा इच्छा तथा भव तथास्तु, तेरा कल्याण हो, तेरी इच्छा पूर्ण हो. म्हणून आज बलीची पूजा का? नरक चतुर्दशी पासून दिवाळी, नरक चतुर्दशी एक, दिवाळी दोन आणि दिवाळी पाडवा या तीन दिवस या पृथ्वीवरती बळीचं राज्य असतं, म्हणून बळीची पूजा करावी लागते. अशा पद्धतीचं वर्णन आहे. बलिप्रतिपदा झाल्यानंतर त्या बलिप्रतिपदेमध्ये आज वृंदावनामध्ये गिरिराज गोवर्धनाची पूजा असते. गिरिराज गोवर्धन पर्वत जो भगवान श्रीकृष्णाने डाव्या हाताच्या करंगळीवर उचलला होता, आज गिरिराज गोवर्धनाची पूजा असते. आता तुम्ही म्हणाल आपण वसुबारशीला केली ती वेगळी, आज गोवर्धन पर्वताची पूजा असते. भगवान श्रीकृष्णाला दही भाताचं नैवेद्य असतो आणि पैठणला भात आणि दही एकत्रित करून त्याच्यावरती बालकृष्णाला ठेवतात, याला म्हणतात गोवर्धन अन्नकूट. कधी? आजच्या दिवशी, बलिप्रतिपदेच्या दिवशी, दिवाळी पाडव्याच्या दिवशी, अर्ध्या मुहूर्ताच्या दिवशी या बळीची पूजा सांगितली आहे अष्टदल तांदळाची जी आपण करणार आहोत. आणि दुसरी पूजा म्हणजे भात आणि दह्याचा पर्वत करून त्याच्यावर भगवान श्रीकृष्णांना ठेवायचं आणि त्यांची पूजा करायची, याला म्हटलेलं आहे गोवर्धन अन्नकूट. जी पूजा दरवर्षी आपण काकड्यामध्ये इथे गेल्या चार वर्षापासून करतोय ती आपण करणार आहोत. आणि शेवटचा एक मिनिट म्हणजे भाऊबीज, भाई दूज. आजच्या दिवशी या भाऊबीजेच्या दिवशी ज्या भावाला असं वाटत असेल की माझं ॲक्सिडेंट होऊ नये, माझी अकाल मृत्यू होऊ नये, मला दोर्मनस्य येऊ नये, तर त्या भावानं जे विद्वान लोक आहेत, जे ज्ञानी लोक आहेत, जे मनीषी लोक आहेत, ते लोक चुकूनही आपल्या घरी जेवण करत नाहीत. प्रत्येक भावानं आपल्या मोठ्या बहिणीकडे जायला सांगितलंय उद्या भाऊबीजेला ओवाळून घ्यायला आणि जेवायला. घरी जेवायचं नाही भावानं, लहान बहीण असली तर तिच्याकडे जायचं आणि तिला म्हणायचं ताई मी आलोय, तुम्हाला ऑक्शन कर, माझ्यासाठी स्वयंपाक तयार कर. मोठी बहीण असेल तर तिला पाया पडायचं की दरवर्षीप्रमाणे त्या बहिणीला ॲज पर our ability तिला वस्त्र, ओंटी, दागिने, दक्षिणा, चोळी बांगडी जे काही शक्य असेल तो भाऊबीज, बहिणीच्या उपकारातनं उत्तीर्ण होण्याचा तो दिवस आहे. यमुना नदी जी आहे वृंदावनची, ती यमुना नदी भगवान श्रीकृष्णाची ही भगवान यमाची सख्खी बहीण आहे बरं का. यम जे कालराज आहे, जे पाप्यांना दंड देतात, यम देव पण आहे आणि यम पित्र सुद्धा आहेत. तर या बली या यमद्वितीयेच्या दिवशी, याला काय म्हणतात, यमद्वितीया, कार्तिक शुक्ल द्वितीया, यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज. या भाऊबीजेच्या दिवशी भगवान यम जे पाप्यांना दंड देतात, हातामध्ये कालदंड घेऊन, मापदंड घेऊन, ते भगवान यमराज आपल्या सख्ख्या बहिणीकडे यमीकडे जेवायला आले होते. म्हणून तेव्हापासून यमानं वरदान दिलं की आजपासून जोही भाऊ आपल्या बहिणीकडे जेवायला जाईल त्याची अकाल मृत्यू कधीच होणार नाही. म्हणजे भगवान यम जे पाप्यांना दंड देतात, ज्यांच्या हातामध्ये मापदंड कालदंड आहे, त्याच्यापासून त्याचा बचाव होतो. या व्यतिरिक्त जर का यमुना नदीचं आज स्नान घडलं तर तो माणूस या ठिकाणी स्वर्गामध्ये चिरकाल निवास करतो. म्हणून या यमद्वितीयेच्या दिवशी प्रत्येक भावानं आपल्या बहिणीकडे जाऊन जेवण करावं असं हे विधान आहे. एक भजन घेऊ, पूजा करू बलिप्रतिपदेची आणि भगवान गोवर्धन अन्नकूटाची, आणि त्याच्यानंतर आपण आरतीमध्ये या ठिकाणी प्रवेश करू.